बी सेवन न्यूज चेहरा नव्या युगाचा कालच्या त्या बैठकीच्यासाठी नाही परंतु मी माझ्या मतदारसंघातल्या प्रश्नांसाठी मी त्या ठिकाणी गेलेली होती आणि गेली आठ दहा वर्ष मी त्या उड्डाणपुलाच्या विषयांमध्ये आपण बघत असाल की मागे मी गडकरींची आठ वर्षांपूर्वी भेट घेतली होती आणि त्याच्यानंतर गडकरी साहेबांनी जवळपास अकरा कामं जी आहेत त्याच्यामध्ये मंजूर केली आणि त्याच्यामुळे उड्डाणपुलावरती असलेला mm. एंट्री एक्झिट वाढवण्यात आल्याला पूल जो आहे हा टू वे करण्यात mm. आला मुंबई के केवा कॉलेजच्या इथं ज्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये अपघात घडत होता त्या तिथं देखील फ्लाय नवीन करण्यात आला अशी अनेक कामं जे मायनीय नितीन गडकरी साहेबांनी मंजूर करून दिली होती पण द्वारकाचा जो प्रश्न जो आहे हा अतिशय गहन होता त्याच्या त्या ठिकाणी अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि जे काही अंडरपास मधले जे त्याचे जे एक्झिट बाहेर काढलेले आहेत ते रस्त्याच्या मध्ये आहेत त्या काही ठिकाणी चुकीच्या पद्धतीने झालेल्या आहेत आणि म्हणून गडकरी साहेबांची भेट घेण्यासाठी मी गेले होते तर त्या ठिकाणी अंडरपास करावा आणि ज्याच्या माध्यमातून सारडा सर्कलवरून जाणारे जे लोक आहेत ते काठेगल्लीच्या इथं अंडरपास मधून बाहेर पडतील आणि त्यामुळे द्वारकेवरची ट्रॅफिक जी आहे ही कमी होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये दोन विषय त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री मोदय आणि गडकरी साहेबांनी देखील सांगितले की जो काही समृद्धी हायवे जो आहे समृद्धी हायवेवरून द्वारकापर्यंत येणारा जो रस्ता जो आहे तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही अडचणी होत्या त्या दूर करण्यासाठी समृद्धी हायवे जिथं सिन्नरला उतरतो तिथून काही रस्ता जो पूर्ण जो आहे सिन आपल्या इथं नाशिकमध्ये द्वारका पॉइंट वरती येणारा हा सिक्स लेन करण्यासाठीचं त्यांनी सूचना केलेल्या आहेत आणि द्वारकेला जे आपल्या द्वारकेपासून म्हणजे नाशिक रोड पासून ते द्वारकेपर्यंत जो येतोय तो सिक्स लेन्स विथ फुटपाथ करण्यासाठी सांगितलाय आणि त्याच्यामध्ये हा अंडरपास पण आणि त्याच्यामध्ये माननीय गडकरी साहेबांनी एक सूचना अशी केली की त्याच्यामध्ये कळंबोलीच्या धर्तीवरती हा जो द्वारका जो आहे त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात यावी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी ट्राफिकचा खोळंबा होतो नागरिकांना अनंत अडचणींना सामोरं जायला लागतंय आणि त्यामुळे काल माननीय हो मुख्यमंत्री महोदयाने देखील सांगितलं की दोन टप्प्यामध्ये ही कामं केली जाणार आहे एक तर सिंहस्तापूर्वी जे काम होऊ शकते तातडीने ते त्याच्यामध्ये काम केलं जाणार आहे आणि सिंहस्ताच्या नंतरचं आणि आज अंडरपास जर आपण बघितला असेल जो आपल्याकडे आता आहे द्वारका पॉईंटला तो गेल्या दहा वर्षामध्ये वापरला जात नाहीये त्या ठिकाणी आता अनेक अवैध धंदे असतील किंवा त्याचा चुकीच्या पद्धतीने वापर देखील होतोय आणि अनेक नागरिकांच्या अशा सूचना होत्या की तिथून टू व्हीलर साठी करावं पण ते टेक्निकली फिजिबल नाहीये त्यामुळे तसं करता येणार नाही आणि त्यामुळे हा अंडरपास काढून एक नव्याने अंडरपास जो आहे हा द्वारका पॉईंटवरती करून पुढच्या टप्प्यामध्ये जे काय आहे तिथे उड्डाण पूल वगैरे असतील आणि रस्त्याचं रुंदीकरण असेल ती कामं केली जाणार कधी होणार ही कामं साधारणतः आणि हा अंडरपास होणार कुठून कुठे होणार कसा असणार काय थोडक्यात सांग आता त्याच्यावरती गडकरी साहेबांनी आता हा रस्ता जो होता आधी एम ए नॅशनल हायवेकडे होता परंतु तो त्यांनी आता एम एस आय डी सी कडे दिलेला आहे आणि माननीय एम एस आय डी सी चे जे दीक्षित साहेब आहेत त्यांच्याकडे ना त्यांनी याचं सर्वेक्षण करून लवकरात लवकर एक दोन महिन्यामध्ये त्याचा डीपीआर तयार करून त्यांना अहवाल जो आहे तो सादर करण्यासाठी सांगितलेला कुंभमेळ्याच्या आधी होणार निश्चित स्वरूपामध्ये त्याच्यात ती काही कामं जी आहेत ती कुंभमेळ्याच्या आधी होणार आहे आणि काल जे काही प्राधिकरणाची बैठक होती त्याला मी काही अपेक्षित नव्हते परंतु मी माझ्या मतदारसंघाच्या काही कामानिमित्ताने गेल्यानंतर तिथं ती बैठक चालू होती आणि त्याच्यामध्ये अनेक रस्त्यांची जी कामं जी आहेत त्याच्याही सिंहस्ताच्या दृष्टिकोनातून ती बैठक होती ते नाशिक रोड ते तुम्ही म्हणला एक्झिस्टिंग रोडला त्या रोडलाच फुटपाथ म्हणजे फेस टू फेस ज्याला आपण म्हणतो की आज नागरिकांना चालण्यासाठी कुठं जागा नाही आहे तर फुटपाथ फेस टू फेस आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे सर्व्हिस रोड असतील त्याच्यामध्ये आणि उड्डाणपूल देखील असेल की जेणे जो आज ट्राफिकचा खोळंबा पासून ते नाशिक रोड पर्यंत होताना जो सगळ्या ठिकाणी होतोय तो तुम्ही त्याच्यामधून साहेबांसोबत बोललात की होय त्या विषयावर साठीच मी गडकरी साहेबांकडे द्वारका आणि तो पुलासाठी गेलेलो होते त्यामुळे आता गडकरी साहेबांनी त्याच्यासाठी सूचना अधिकार एम एस आय डी सी ला दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे जशा पद्धतीची गरज असेल ट्राफिकचं सर्वेक्षण करून मग तो उड्डाण पूल असेल त्याच्यामध्ये सर्व्हिस रोड असतील भुयारी मार्ग असतील या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये केल्या जाणार आहेत त्याचा डीपीआर जे आहे पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये तयार करून त्याची कामं जी आहेत त्याला टेंडर प्रक्रिया असेल वर्कआउट असेल हे लवकरात लवकर या दोन तीन महिन्यामध्ये करून कामं केली जाणार माननीय मुख्यमंत्री मोदय आणि गडकरी साहेबांनी एवढ्या सूचना त्याच्यामध्ये दिल्या ह्या द्वारका नाशिकोडच्या विषयामध्ये कारण सगळीच ट्राफिक ह्या ठिकाणून जाणार असल्या जी कामं आता तातडीने ह्या दोन वर्षामध्ये पूर्ण होऊ शकतात ती तातडीने हाती घ्यायला सांगितलेले बाकीची कामं जी आहेत बाकीचं काम जे आहे ते आता मंजूर करून घ्यायचं आणि मग त्यानंतर त्याला सुरुवात सिंहस्तानंतर